महात्मा फुले कृषी विद्यापीठात आंतरराष्ट्रीय योगदिन उत्साहात साजरा. निरामय जीवनासाठी योग व प्राणायामावर आधारित भारतीय जीवनशैली सर्वोत्तम, माजी कुलगुरू डॉक्टर एन सी गौतम. राहुरी. विद्यार्थी जीवनात योगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. शरीर व मन तंदुरुस्त राहण्यासाठी योग व प्राणायाम गरजेचा आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या दैनंदिन जीवनात योग व प्राणायामाचा अंगीकार केल्यास त्यांचे शरीर तसंच शारीरिक व मानसिक आरोग्य उत्तम राहून त्यांच्या एकाग्रतेत, बौद्धिक क्षमतेत वाढ होते. आपली प्राचीन भारतीय जीवनशैली ही योग व प्राणायामावर आधारित असून ती सर्वोत्तम असल्याचे प्रतिपादन मध्य प्रदेशातील सतना चित्रकूट येथील महात्मा गांधी चित्रकूट ग्रामोदया विश्वविद्यालयाचे माजी कुलगुरू डॉक्टर एन सी गौतम यांनी केलं. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पी जी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठातील सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या पियर व्ह्यू टीमचे अध्यक्ष डॉक्टर एन सी गौतम मार्गदर्शन करताना बोलत होते. या प्रसंगी सावित्रीबाई फुले शिक्षण मंडळाचे सचिव डॉक्टर महानंद माने, सावित्रीबाई फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य श्री अरुण तूपविहिरे, उपमुख्याध्यापक श्री बाळासाहेब डोंगरे, पर्यवेक्षक श्री मनोज बावा, प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री बाळासाहेब खेत्री, इंग्रजी माध्यमाच्या मुख्याध्यापिका श्रीमती योगिता आठरे उपस्थित होते. योग शिक्षक श्री रवींद्र आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थिनी कुमारी पूजा लिंभोरे, कुमारी सायली बिरादार, कुमारी प्रज्ञा आंधळे व कुमारी शिवानी शिंदे यांनी संस्थेच्या तीनही विद्यालयातील इयत्ता चौथी ते बारावीच्या विद्यार्थ्यांकडून उत्तम प्रकारे योग व प्राणायाम प्रात्यक्षिक करून घेतले. डॉक्टर महानंद माने यांनी प्रास्ताविक व स्वागत केले. प्राध्यापक जितेंद्र मेटकर यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी विद्यापीठातील अधिकारी, कर्मचारी तसंच सावित्रीबाई फुले प्राथमिक माध्यमिक विद्यालय व इंग्रजी माध्यमाच्या सुमारे तीन हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राथमिक माध्यमिक विद्यालयाचे प्राध्यापक तसेच सर्व शिक्षक, क्रीडा शिक्षक श्री घनश्याम सानप, एन सी सी अधिकारी श्री संतोष जाधव यांनी परिश्रम घेतले.